नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीतील 46 महिला पुरुषांची पंढरपुरातील सायकल रिंगण सोहळ्यास उपस्थिती. डोंबिवली MIDC निवासी विभागातील एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुप या खास महिलांनी स्थापन केलेल्या ग्रुपतर्फे 18 ते 22 जून रोजी डोंबिवली ते पंढरपूर सायकलवारी काढण्यात आली होती. पर्यावरण, आरोग्य, पर्यटन, बेटी पढाव बेटी बचाव असा हा सायकलवारी मागचा उद्देश होता. दिनांक 18 जून रोजी सकाळी 6 वाजता MIDCतील गणपती मंदिर येथून दर्शन घेऊन निघालेल्या या महिला पुरुष सायकलस्वारांनी विशेषतः यात काही ज्येष्ठ नागरिक व लहान तरुण मुले सामील होती. पाऊस वारा याची तमा न बाळगता येणाऱ्या असंख्य अडचणींवर मात करून 3 दिवस ठिकठिकाणी थांबून व खडतर प्रवास करून 20 जून रोजी त्यांनी रात्री पंढरपूर गाठलं. पंढरपुरात रविवारी 22 जून रोजी सकाळी खास महाराष्ट्रातील 90 शहरातून आलेल्या अंदाजे 4500 सायकलस्वारांचा रिंगण सोहळा साजरा करण्यात आला होता. अखिल महाराष्ट्र सायकलवारी पंढरपूर यांच्या वतीने हे सायकल संमेलन घेण्यात आलं होतं. यासाठी खास केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षा खडसे, महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंग मोहिते पाटील, युटोपियन साखर कारखान्याचे अध्यक्ष उमेश परिचारक हे उपस्थित होते. या सर्व सायकलस्वारांनी विठुरायाचं दर्शन घेऊन त्यांच्या साक्षीने विठुनामाचा गजर करत हा रिंगण सोहळा पंढरपूरच्या रेल्वे मैदानावर साजरा केला. त्यापूर्वी सर्व सायकलस्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे नगर प्रदक्षिणा घालून पर्यावरण आणि आरोग्य याचा संदेश दिला. यावेळी डोंबिवलीतील या सायकलस्वार महिला पुरुषांनी भाग घेऊन या पंढरपूर सायकलवारीची यशस्वीपणे समाप्ती केली. त्यानंतर रविवारी 22 जून दुपारी हे 24 सायकलस्वार आणि इतर जण असे मिळून 46 जण बसने पंढरपूर येथून निघून पहाटे सोमवारी त्या सर्वांचं डोंबिवली MIDC येथे आगमन झालं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सायकलवारी पंढरपूरतर्फे गेल्या एप्रिल मे मध्ये 50 दिवसात 1000 किलोमीटर अंतर पार करणे असं चॅलेंज दिलं होतं. ते सौ हर्षल सरोदे व 2799 किलोमीटर सायकलिंग चॅलेंज पार करून महाराष्ट्रातील सर्व महिला सायकलिस्टमधून डोंबिवलीतील हर्षल सरोदे यांचा पहिला नंबर आलेला आहे. त्याबद्दल त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं असून बेस्ट इयर अचीव्हमेंट अवॉर्ड म्हणून एव्हरग्रीन सायकल प्रेमीमधून घुमानवारी पंजाब ही 23 दिवसात 2678 किलोमीटर पार केल्याबद्दल ट्रॉफी हर्षल सरोदे यांना देण्यात आली आहे. एव्हरग्रीन सायकलप्रेमी ग्रुपमधून शोभा चौघुले, मनीषा लहाने व अनघा कुलकर्णी यांनी 50 दिवसात 1000 किलोमीटर पार केल्याबद्दल त्यांना देखील मेडल देण्यात आलाय.
या पंढरपूर सायकलवारीसाठी अध्यक्ष सौ हर्षल सरोदे, सचिव सुवर्णा राणे, खजिनदार शोभा चौगुले, वर्षा महाडिक, वारी प्रमुख विजय लहाने, नितीन पाटील यांच्या यशस्वी योजनेखाली एकूण 46 जण गेले होते. या सर्व सायकलस्वार व इतर जणांचे स्वागत व अभिनंदन डोंबिवलीकरांनी केलंय. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.